तुम्ही बघू शकता, मी आत्ता म्हातोबा नगरमध्ये आहे आणि तिथल्या रस्त्याची अवस्था काय आहे. इथे मोठमोठे डंपर्स वगैरे जाऊन इथले बघा, हे रस्त्याची डेप्थ बघा किती झालेली आहे. या डेप्थ मधून या मोठमोठ्या गाड्या जातात. मग इथल्या नागरिकांनी या कच्च्या रस्त्यामधून, या चिखलाच्या रस्त्यामधून प्रवास कसा करायचा असा या नागरिकांचा प्रश्न आहे. जर या मोठमोठ्या गाड्यांना खडी मशीनच्या संस्थेला इथे जर कंपनीला मान्यता आहे, खडे मशीनला इथे मान्यता आहे की नाही हे नक्की पडताळलंय का? आणि जर असेल किंवा नसेल तरी सुद्धा इथून मोठमोठ्या गाड्या त्यांचं वर्क होतंय, परंतु इथले जे जनसामान्य नागरिक आहेत त्यांना मात्र इथल्या या रस्त्यांनी प्रॉब्लेम होतोय. तरी प्रशासनाने लवकरात लवकर इथल्या नागरिकांची व्यवस्था करावी, इथला रस्ता जो आहे तो व्यवस्थित करून द्यावा, जेणेकरून त्यांची जी वाहतूक सुविधा आहे ती सुरळीत होईल. तर इथल्या संतप्त नागरिकांनी मला फोन करून इथे बोलवलं. इथे जी रस्त्याची समस्या आहे आपण नागरिकांच्याकडूनच जाणून घेऊया की नक्की इथे काय प्रॉब्लेम आहे आणि प्रशासन कसं इकडे दुर्लक्ष करतंय ते.
सर्व समस्या ज्या आहेत त्या फक्त डंपर आणि ज्या मोठ्या ट्रक ज्या येतात त्या सगळ्या ह्याच्यामुळं हा रोड सगळा खराब झालेला आहे. आणि अजून एक समस्या म्हणजे की वरती आपण जर का बघितलं तर वरती डोंगर पोखरून त्याचे दगडं बाहेर काढलेली आहेत. तर ती दगडं आणि तिथे जो प्लांट आहे त्या प्लांटला खरंच पर्यावरणाची जी परमिशन लागती ती परमिशन त्यांना भेटलेली आहे का, हे पण पडताळणी केली पाहिजे. आणि या सर्व गोष्टींमुळे
इतके इतके निवेदन दिलेत प्रशासनाला इथल्या नागरिकांनी, तरी प्रशासनाने इकडे लक्ष का नाही दिलं? म्हणजे काय कारण आहे, तुम्हाला असं काय वाटतं?
हे फक्त इलेक्शन आलं कीच फक्त मतं मागायला येतात आणि त्यावेळेस पाऊस वगैरे काही नसतं, त्यामुळे या गोष्टी प्रशासनासमोर कधीही आल्या नाही समोर.
आतमध्ये त्यांचं काय होतंय आम्हाला माहिती नाही. त्यांची काय सेटिंग आहे काय.
आणि त्यानंतर आम्ही 2-3दा निवेदन दिलं. आत्ता पण सोमवारी एक तारीख जर का आपण बघितली.
5 तारखेला एक निवेदन दिलेलं आहे.
गरीब असल्यामुळं आम्ही फक्त या म्हातोबा नगर वस्तीत राहतोय 30 वर्ष. कोणी कामाला जातोय, कोणी घर कामगार आहे. तर ह्या आता महिला आहेत, या काही भजनाला यांना येत आहेत, या अडचणी इथे त्या आहेत, कामाला जातात. प्रत्येकाचा जण खाडा होतो, म्हणजे आर्थिक नुकसान.
सोडवायला पण त्रास होतो.
40 वर्ष झालं आम्ही राहतोय. आमच्या हाय अशीच कंडिशन आहे. आम्ही मडकी बनवतो. आता दहीहंडी कशी न्यायची?
कोणताही प्रशासन इथे काही
काही नाही, काही नाही, काही नाही.
हे लहान मुलांनी कसं जायचं, लेडीज लोकांनी कसं जायचं गाडी घेऊन, सांगा बरं तुम्ही. एवढी मीडिया
साधारण किती फुटाचा खड्डा वाटतोय हा तुम्हाला?
कमीत कमी 2.5 फुटाचा असेल बघा, 2.5-3 फूट असेल हे, बघून घ्या.
साधारण इथले नागरिक 2-2.5 फुटाच्या खड्ड्यामधून प्रवास करतायत आज. आणि इथे मुरुम टाकल्यामुळे, तात्पुरता मुरुम टाकल्यामुळे निदान हा 2-2.5 फुटाचा खड्डा झालाय, नाहीतर हा 3-3, 4-4 फुटाचा खड्डा होतो. त्यातून साधारण अंदाज
आता हे लहान
तुम्ही बघू शकता की कुठनं जातायत लोक, किती छोटा मुलगा आहे, कशी रिस्क घेऊन लोक इथून प्रवास करतायत. माझा प्रश्न,
आता आम्हाला दहीहंडी विकायची तर आम्ही कशी न्यायची?
तरी म्हणाले का की आम्ही पण म्हणजे सहकार्य करू?
आता 1-2 किलोमीटर आहे, पण तेवढं तरी त्यांनी आम्हाला चांगला रोड दिला पाहिजे ना. आमच्या मुलांसाठी किती त्रास आहे. घरातनं बाहेर पडायचं म्हटलं की मुलांचा विचार करावा लागतो. आता काय अवस्था असेल रस्त्याची.
मुलाला किती लागलंय, इतकं लागलंय की शाळाही
सकाळी आई मुलाला सोडवायला गेले होते, ते दोघेही इथे रस्त्यामध्ये पडले आणि तुम्ही बघू शकता या छोट्या मुलाला कसं लागलंय ते.
हे सगळेच. आणि ह्या घाणीचा आम्हाला त्रास होतो. वरतून ड्रेनेजचं काही काम केलेलं नाही, अक्षरशः ओढा वाहतो रस्त्यात, त्याच्यातून साप, विंचू यांचा त्रास असतो. मुलांना उमऱ्याच्या बाहेरही काढू शकत नाही आम्ही.
त्यांनी आमची चांगली व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा आहे.
या संतप्त नागरिकांची ही म्हणजे व्यवस्था करण्याची जी प्रशासनाची जबाबदारी आहे ती प्रशासनाने पूर्णपणे टाळलेली आहे. इथे प्रत्येक प्रशासनात, इथे प्रत्येक नगरसेवकाचे लोक किंवा वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे फक्त येऊन जातात, बघून जातात, पण इथे कोण फक्त इलेक्शनच्या वेळेस वोटिंगसाठी येतात, परंतु त्यानंतर
काल अक्षरशः माहीत झाली, ते ॲम्ब्युलन्स सुद्धा जायला रस्ता नव्हता, एवढा रोड खराब आहे आमच्या इथं. आणि परवा दिवशी एक लेडीज झाले, त्यांना बुटालाच्या इथं ऍडमिट केलेले आहे आम्ही, त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. मग ह्या गोष्टीला काय करायचंय? नाही, ॲम्ब्युलन्सचा video आहे आमच्याकडे, तो दाखवतो आम्ही.
नाही, आमचं म्हणणं आहे रोड.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दत्तात्रय माथोडे. पुणे मनपा.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे पुणे कोथरूडचा एवढा विकास झालाय, म्हातोबा नगर का अविकसित ठेवले? ह्यांचा रोडचा प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नाहीये? पुणे मनपाकडून होऊन द्या किंवा maharashtra सरकारकडून होऊन द्या किंवा राज्य शासनाकडून, पण कुणाच्या तरी मार्फत रोड व्हावा एवढीच विनंती.
सोसायटीत ना हो तुम्ही हे जे सिमेंटचे रोड आहे इथं कमीत कमी ह्याचा सिमेंटचा नाही तर व्यवस्थित रोड पाहिजे ना. लोक इथं राहतात, येणार कसे, जाणार कसे लहान मुलं? रोडच हा नाहीये इथं बिलकुल, मुरुम पण नाही, काही नाही. साधं तुम्ही म्हणता डांबरीकरण, डांबरीकरण सुद्धा नाही, रिक्षावाला सुद्धा इथं येत नाही.
आता रिक्षावाला येत नाही आमच्यापर्यंत, येत नाहीये.
त्याचं कारण काय तर रोड नाहीये.
कोणी इथे प्रशासनाची लोक किंवा नेते लोक वगैरे येऊन इथे बोलून गेली का की आम्ही रस्ता
हे फक्त सगळे येऊन जातात.
नेते आता आपण chandrakantdada patil आमदार जे आहेत, माननीय आमदार, त्यांना आपण सोमवारी निवेदन नेऊन दिलेलं आहे.
वगैरे करतो?
त्यांच्या माणसाशी मी रोज 2 कॉल करतोय, म्हणजे राहुल देशपांडे असतील किंवा एक शुभम सातपुते म्हणून, तर ते म्हणतात आज येतो, आम्ही आज करू, आम्ही उद्या करू, पण आतापर्यंत तिथं आलेले नाही.
मग ते काय म्हणाले?
आता त्यांनी परत उद्याचं काहीतरी सांगितलं. आता इथे ज्येष्ठ
जर एखादी वृद्ध व्यक्ती,
काल डेड बॉडी नेता नाही आली.
यांचं म्हणणं आहे
काल एक मयत झाली होती, ती मयत नेता नाही आली. मुलांना शाळेला नेता येत नाही, ॲम्ब्युलन्स नेता. आता तुमच्या आमच्यात कुणाला काय झालं तर वरच्या माणसाला खाली नेता येणार नाही. मग याचा तरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि पुणे मनपा, maharashtra शासन, राज्य सरकार असा वेगवेगळा तिढा करण्यापेक्षा तूर्त नागरिकांचा रोडचा तर विषय मार्गी लावा. लाईट तर
गेले किती वर्ष इथे राहता तुम्ही?
15-20 वर्ष आले इथं राहतो.
काय परिस्थिती?
परिस्थिती 15 वर्षामध्ये जसं पहिल्यांदा आम्हाला असा प्रॉब्लेम झाला ह्या गाड्यांमुळे.
15-20 वर्षात इथे काय बदल झालाय का?
आता आम्ही पहिला जो कच्चा रोड होता ते दादांनी करून दिला आम्हाला तिथपर्यंत. आमची एकच समस्या की दादांनी आम्हाला हा रोड सुद्धा करून द्यावा, की आम्ही ह्या चंद्रकांत दादांनी आम्हाला हा रोड करून द्यावा, आमची एवढीच इच्छा आहे.
दादा म्हणजे कोणते दादा?
कारण की हे प्लांटवाल्याकडे जाऊन, ह्याच्याकडे जाऊन, त्याच्याकडून काय होणार नाही, कारण की ते असं साधा रोड करून देणार आम्हाला. फक्त आमचं तेवढंच म्हणणं आहे की आम्हाला करून द्यावा, की पहिला आता आम्हाला जो रोड आहे तो आम्हाला चांगला करून द्यावा, बस एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
घेतलं घेतलं आम्ही हे करायला आता, आम्ही हे करायला आत्ता घेतलं, लोकांनी सांगितलं म्हणून.
लहान मुलं पडणार, 2 दिवस झाले, आता परत त्यांनी रोड करून दिला तात्पुरता. त्यांच्याच मोठ्या टायरच्या गाड्या जातात, त्यांच्यामुळे प्रॉब्लेम आम्हाला होतोय.
कोणालाही विरोध नाही,
त्या गाड्या बंद झाल्याशिवाय काय नाही,
आमचा कोणालाही विरोध नाही गाड्यांचा यांना, पण जर गाड्या न्यायच्या असतील तर सिमेंटचा पक्का रोड द्या, जेणेकरून तुमच्या गाड्याही जातील आणि आमच्याही गाड्या जातील आणि आमची व्यवस्थित सोय होईल.
बाकी काही नाही. यांचं हेच.
कुंभारवाडा अजून 1 किलोमीटर.
आहे दुसऱ्याच्या मालकीची, आपली नाही. त्यांनी आपल्याला तात्पुरत्या बेसवर हे दिलेलं आहे इथलं. त्याच्यामुळे त्यांनी जर आपल्याला परमिशन दिली तर आपण पक्का रोड करणार ना, बरोबर आहे ना?
तात्पुरत्या मालकीची म्हणजे कोणाची आहे नक्की?
ही देशपांडेंची जागा आहे.
तुम्ही त्यांना कधी भेटलात का?
त्यांना बोलणं अख्ख्या पूर्ण लोकांचं बोलणं झालेलं आहे, माझं एकटीच नाही.
त्यांच्याशी बोलणं झालंय का?
पडली.
काय झालं?
काय गुवाहाटी फुटली ती ऑपरेशन इथंच.
किती खर्च आला?
हा, 1 लाख रुपये.
किती खर्च आला? कुठनं व्यवस्था केली?
हा, 60 हा, 60 आहे.
शेवटी आता काम करायचं बंद झालं, चिखल काम करायचं.
आमची 5 नंबर गल्ली आहे. तर 2020ला कोरोनाचा हे होतं ना बंद लॉकडाऊन, त्यावेळेस आमच्या रोड खाणलाय त्यांनी. त्याच्यात ड्रेनेज लाईन ती आतल्या आत बांधून दिली, ते म्हणजे छोटी केली. त्यानंतर पाण्याची पण लाईन त्याच्यात हे झाली, पक्क केलंच नाही त्यांनी. तो रोड अजून केला नाही.
त्यानंतर आणखीनच करत जाते पाणी.
हा, ते हा. आणि
कोणी काय केलं नाही?
नगरसेवक वैशालीताई मराठे आहेत ना, त्यांनी आम्हाला रोड करून देणार होते. त्यांचे जे मिस्टर ते आले होते राजू मराठे म्हणून, राजू मराठे म्हणून, हा, ते आम्हाला रोड करून देणार. आज किती वर्ष आले करोना संपून, आता किती वर्ष आले तरी अजून सुद्धा आम्हाला रोड नाहीये. ते आमच्या 5 नंबर लेन मधलाच राहिलेला आहे. त्यावेळेस ना तो एकच रोड राहिलेला आहे. हा सुद्धा करणार होते हा स्वामी समर्थ कॉलनीमध्ये, हो, पण ते काय करून दिलेलं नाही आणि काय नाही दिलेलं आम्हाला. फक्त आश्वासन दिलं की आता आमचं टेंडर भरता येत नाही करोनामुळे. आता करोना होऊन किती वर्ष झाले तरी सुद्धा त्यांनी आमचा रोड अजून काय करून दिलेला नाहीये. ड्रेनेजची कामं तर आम्हाला स्वतः करायला लागतात, तिथं माणसं बोलून एक सुद्धा गाडी येत नाही आणि कुणाला फोन केल्याशिवाय तो पण येत नाही.
झालं, इथले नागरिक त्रस्त आहेत. इथले जे रस्ते आहेत ते प्रत्येक नगरसेवक त्यांची माणसं येऊन ग्वाही देऊन जात आहेत. इथल्या लोकांनी कितीतरी अर्ज प्रशासनाला दिलेत. Chandrakantdada patil किंवा वेगवेगळ्या पक्षांच्या ऑफिसेसमध्ये जाऊन या लोकांनी अर्ज दिलेत की आमच्या इथे रस्ता पक्का होणं, पक्का तरी नाही पण ऍटलिस्ट आम्हाला म्हणजे व्यवस्थित नीटनेटका रस्ता तरी करून द्या की जेणेकरून आमची मुलं किंवा वयस्कर जी लोकं आहेत ती व्यवस्थित जाऊ येऊ शकतील. इथली जी लोकं आहेत ती साधारण इथल्या महिला ज्या आहेत ती धुणं भांड्याची कामं वगैरे करतायत, पोट भरतायत. नागरिक जे आहेत इथले ते इतके संतप्त झालेले आहेत की गेल्या इतक्या वर्षामध्ये साधारण लोक इथे प्रशासनाची लोकं येऊन किंवा पक्षाची वेगवेगळी लोकं येऊन इथे फक्त ग्वाही देऊन गेले, पण इथे येऊन फक्त त्यांनी पक्षाचा प्रचार प्रसार करून वोटिंगसाठी फक्त इथे येऊन गेले. वोटिंग नंतर त्यांनी कधीही इकडे नागरिकांकडे लक्ष दिलेलं नाहीये. नागरिकांचा हाच संताप आहे की जर वोटिंगसाठी, वोट मागण्यासाठी आमच्या दारात तुम्ही येता तर आमच्याकडे तुम्ही इतकं दुर्लक्ष का करता? इथल्या छोट्या छोट्या मुलांची इतकी गैरसोय होतीये की इथे असा सुद्धा रस्ता नाहीये की त्यांना शाळेची जी स्कूलची व्हॅन आहे ती त्यांच्या दारापर्यंत येऊ शकत नाही व त्यांना व्यवस्थित जाता येत नाही. आता मी एका छोट्या मुलाला बघितलं तर त्या छोट्या मुलाला अक्षरशः गुडघ्याला वगैरे लागलं, त्याच्या आईला हाताला लागलं. एक आजोबांची समस्या होती की ते सुद्धा गाडीवरून इथे घसरून पडले व त्यांच्या गुडघ्याची वाटी सरकली गेली व साधारण लाखभर रुपयाचा खर्च त्यांना आला आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन त्यांचं ऑपरेशन केलं गेलं. मी त्यांना विचारलं की या पैशाची सोय सुद्धा तुम्ही कुठनं केली, तर त्यांनी इकडनं तिकडनंच, कारण या सर्वसामान्य लोकांची परिस्थिती इतकी नाहीये की म्हणजे ऍक्सिडेंट झाल्यानंतर हे लाख 2 लाख रुपये हॉस्पिटलला दरवेळेस खर्च करू शकतात. त्यांची फक्त एवढीच डिमांड आहे की इथले जरी प्रायव्हेट सेक्टरच्या जमिनी वगैरे जरी असल्या, जर इथे खडी मशीन वगैरे कंपनीला जर परवानगी दिली जाते, तर आमच्यासारख्या नागरिकांना साधा कच्चा रस्ता सुद्धा व्यवस्थित का नसावा, अशी या नागरिकांची डिमांड आहे व त्यामुळे इथले नागरिक पूर्णपणे संतप्त झालेले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर यावर लक्ष द्यावं व यांची जी रस्त्याची समस्या आहे ती दूर करावी.